नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अजिबात कडू न लागणारी मोठ्यांना तसेच लहानांना आवडतील अशी कुरकुरीत कारल्याची कापे. ही कारल्याची कापे तुम्ही गरमागरम वरण भातासोबत तसेच चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला कारली स्वच्छ धुवून गोल आकारामध्ये अशी कट करून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ इथे मी 1.5 चम्मच घालून घेते. मीठ यासाठी घालायचं कारण कारल्याला पाणी सुटलं पाहिजे आणि त्यातला जो कडवटपणा आहे तो निघून गेला पाहिजे. व्यवस्थित असे चोलून चोलून मीठ लावून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी असेच ठेवायचं आहे. 20 मिनिटं झालेली आहेत आणि 20 मिनिटांनंतर कारल्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. हे पाहताय, अशा पद्धतीने कारल्याला पाणी सुटलेलं आहे. थोडीशी कापे हातावरती घेऊन दाबून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून घ्यायची, म्हणजे त्यातलं जे पाणी असेल ते सर्व निघून जातं आणि त्यातला जो कडवटपणा आहे तो सुद्धा कमी होतो. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मच हळद, 1 चम्मच तिखट, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धनिया पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे कारण आपण पहिले सुद्धा मीठ घातलेलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस इथे घालायचा आहे. लिंबाचा रस जरूर घालायचा म्हणजे कारल्याचा जो कडवटपणा आहे तो सुद्धा कमी होतो लिंबाच्या रसाने आणि चवीला सुद्धा छान असं लागतं कारलं. 1 ते 1.5 चम्मच इथे मी तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाच्या पिठाने कारल्याचे कापे व्यवस्थित अशी कुरकुरीत छान अशी तयार होतात. हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे आणि नंतरच आपल्याला कारल्याची कापे ही तेलामध्ये व्यवस्थित अशी सोडून घ्यायची आहेत. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे आणि नंतर मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही कारल्याची कापे व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहेत.
इथे पाहताय कारल्याची कापे आपली छान अशी इथे फ्राय करून घेतलेली आहेत. थोडासा सोनेरी कलर आला की काढायची आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये ही कारल्याची कापे काढून घेते. दुसरीसुद्धा कापे तेलामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम हाय आहे आणि नंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. इथे छान असे बुडबुडे येत आहेत. आता ही दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी आपल्याला कारल्याची कापे छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायची. लहान मुले तर ही कापे आवडीने खातात, अजिबात ही कापे कडू होत नाहीत. सोनेरी रंगावरती आपल्याला ही कापे तळून घ्यायची आहेत आणि नंतरच आपल्याला ही कापे काढून घ्यायची आहेत. आता ही कापे एका प्लेटमध्ये काढून घेते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.